पुष्पा भाग दोन चित्रपटासाठी धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचे शो बंद केल्याने मराठी सिनेमांवर अन्याय असून छत्रपती संभाजी महाराज चित्रपट न दाखविल्यास पुष्पाचे शो बंद करण्याचा इशारा कराड येथील पत्रकार परिषदेत आस्था सामाजिक संस्था व मानव परिवर्तन सेवाभावी संस्थेच्या वतीने देण्यात आला आहे.
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हा सिनेमा सर्व चित्रपटगृहामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात निर्मित झाला होता, पण अचानक ते स सर्व शो बंद करण्यात आले. कारण काय तर दक्षिणे दक्षिणेकडचा पुष्पा हा पिक्चर आपल्याकडे आला आणि त्या शोसाठी छत्रपती संभाजी महाराजांचे सर्व शो बंद करण्यात आले. एका मराठी माणसाने मराठी चित्रपट आणि तो पण छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरती हा काढलेला सिनेमा आणि तो बंद करण्यात आला. हे खूपच म्हणजे अन्यायकारक आहे आणि आमची अशी मागणी आहे की हे सर्व शो जे बंद केले ते परत चालू करावेत. निदान एक एक स्क्रीन तरी प्रत्येक थिएटरमध्ये ह्या सिनेमासाठी उपलब्ध करून द्यावेत आणि ह्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. जनजागृती तर करतच आहोत. पूर्ण शाळामध्ये आता आम्ही शिक्षणाधिकारी यांना आणि स ह्यांना डी वाय एस पी आणि प्रांत साहेबांना आम्ही निवेदन देतोय की हा अन्याय आम्ही नाही सहन करून घेणार खरं तर, आणि हा शो जो बंद केलेला तो लवकरात लवकर चालू करावा आणि आपल्या महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पण आम्ही पत्र पाठवतोय उद्या.
जर तुमच्या मागणीला यश नाही आलं तर तुमची दिशा काय असेल?
आम्ही शो बंद करू पुष्पाचे, कारण हा मराठी सिनेमावर नेहमीच अन्याय होतो आणि तो अन्याय आता आम्ही खपवून नाही घेणार, तर आम्ही हा शो बंद करू.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.